मी Hirabai Nanasaheb Gangurde. मी आता लग्नाचं येणीचं गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, नक्की बघा, मला साथ द्या. मांडवाच्या दारी येणी रुसून बसल्या, मांडवाच्या दारी येणी रुसून बसल्या, गहू नारळ घेऊन नवरीच्या या चुलत्या वट्टी भरायला आल्या. गहू नारळ घेऊन नवरीच्या या चुलत्या वट्टी भरायला आल्या. मांडवाच्या दारी येईनीचे लई थाट, येई दादन पितंबर खरेदी केले त्याचे रुंद रुंद काट. येई दादन नाशिकला गा जाऊन ना पितंबर खरेदी केले रुंद रुंद काट. मांडवाच्या दारी येईनीला राग आला, बाई येई दादन ग मेकअप ना करायला येईनी मुंबईला नेल्या. बाई येई दादन ग मेकअप ना करायला येईनी मुंबईला नेल्या. मांडवाच्या दारी येईनी फोटो काढायला बसल्या, मांडवाच्या दारी येईनी फोटो काढायला बसल्या. बाई आई दादा ग येईनीला पुतळ्या घडून आणल्या. बाई आई दादा ग येईनीला नथी घडून आणल्या. मांडवाच्या दारी पंक्ती बसल्या गा हरुवारी, मांडवाच्या दारी पंक्ती बसल्या ना हरुवारी. बैत्या येई दादा न ग आचारी बोलविला घरी, बैत्या येई दादा न ग आचारी बोलविला घरी. गरम गरम वाढून देई द्याला बोलावले शिरियारी, गरम गरम वाढून द्याला बोलविले शिरियारी. मांडवाच्या दारी येईनी येईनीला लई देवाच गयड, येईन येईनीला देवाचे ग लई येड. पाची पक्वानाचे ताट वाढून दिले येईनी पुढं, येईन बाई तुम्ही आता घास घ्यावा, तुमची ठेप ठेवायला येई दादाला बोलावा.